नमस्कार, मी gopal kulkarni. आपण पाहत आहात Madhyam vrutt. लातूर महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रभाग पाचमध्ये आज पदयात्रा काढण्यात आली. माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, यशपाल कांबळे, लता मुद्दे, निलोफर शेख या उमेदवारांच्या प्रचारार्थ ही पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. या पदयात्रेस उत्तम प्रतिसाद मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार विक्रम काळे, माजी मंत्री संजय बनसोडे, माजी उपमहापौर चंद्रकांत बिराजदार, गीता गौड आदी या पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. या पदयात्रेचा हा सविस्तर वृत्तांत आपण आता पाहूया. या पदयात्रेस उत्तम असा प्रतिसाद मिळाला. प्रभाग पाचमध्ये राष्ट्रवादीचे वादळच जणू आलंय की काय असा आभास यावेळी निर्माण झाला होता. सगळं वातावरण घड्याळमय झालेलं होतं.
रोजगार आणि विकास प्रभाग क्रमांक पाचच्या सर्वांच्या विकासासाठी.
प्रभाग क्रमांक पाचच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचारार्थ आपल्या राज्याचे माजी मंत्री आणि आमदार संजय भाऊ बनसोडे साहेब, आमदार विक्रमजी काळे साहेब आणि माजी उपमहापौर चंद्रकांतजी बिराजदार साहेब, माजी नगरसेविका गीताताई गौड आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सकाळपासून झालेली पदयात्रा अतिशय उत्साहात तुम्ही पार पाडली, याच्याबद्दल सर्वप्रथम तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मागच्या पंधरा दिवसापासून आपण प्रत्येकानं प्रचारामध्ये स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि प्रभाग पाचच्या माझ्या सहकार्यांचं, माझ्या जनतेचं, माझ्या नेत्यांचं किती आभार मी मानू हे मला शब्दात सांगता येत नाही. मी प्रभागात फिरतोय, लातूरमध्ये फिरतोय, पण मी स्वतः उमेदवार आहे असं समजून जे माझे मित्र, सहकारी, बांधव, माता भगिनी या वार्डात जीवाचं रान करतायत, खरंच तुमच्या उपकाराचं ऋण मी कधीच फेडू शकणार नाही, हे सुद्धा नम्रपणे तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही ही निवडणूक डोक्यावर घेतलेली आहे. लोक इथे येत आहेत. लातूर शहरामध्ये आपण बघतोय भारतीय जनता पक्ष गरळ ओकायचं काम करतोय, भारतीय जनता पक्ष जातीय वितुष्ट निर्माण करण्याचं काम करतोय. एकीकडे भारतीय जनता पक्ष आपल्यामध्ये फूट पाडून आपल्याला द्वेषाचं राजकारण करू पाहत आहे, दुसरीकडे काँग्रेसकडनं कधीही अपेक्षा नव्हती, काँग्रेसकडनं एवढा राजकीय सुसंस्कृतपणाचा स्तर खालावला जाईल एवढी लातूरकरांनी कधीही अपेक्षा केली नव्हती. जनाब आप तो ऐसे न थे अशी म्हणण्याची वेळ लातूरकरांना त्यांच्याकडे बघून आलेली आहे. खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेबजी पाटील जे सहकार मंत्री आहेत, संजयजी बनसोडे आणि विक्रमजी काळे यांच्या नेतृत्वाखाली आज जे राष्ट्रवादीचं वादळ लातूरमध्ये तयार झालंय हे बघून दोन्ही प्रस्थापितांच्या पायाखालची जमीन हललेली आहे. दोन्ही प्रस्थापित राष्ट्रवादीचं वादळ बघून उनको क्या क्या हो रहा है, बुखार चढ़ रहा है, सीने में जलन हो रही है, पेट में दर्द हो रहा है. अरे कुछ लेते क्यों नहीं भाई, खुद का इलाज करो. मेरे लातूर के लोगों को परेशान करना छोड़ दो. टक्केवारीचं राजकारण, भ्रष्टाचाराचं राजकारण, भूलथापाचं राजकारण, पोकळ घोषणाचं राजकारण करायचं काहीच नाही. फक्त सांगायचं हे करू ते करू आणि जो माणूस करतोय त्याला अडवायचं, जो माणूस काही करू इच्छितोय त्याला थांबवायचं. माझ्या कार्यकाळामध्ये कोरोनाच्या महामारीमध्ये जीवाचा धोका होता तरी थांबलो नाही, तुमच्यासाठी जीव धोक्यात घालून लढलो. आजही चौफेर बाजूने टीका केली चालली आहे.
चौफेर बाजूनं पैसा ओतला चाललाय, चौफेर बाजूनं माझ्यावरती टार्गेट केलं चाललेलं आहे. परंतु या प्रस्थापितांना माहित नाही, ज्या वेळेस अठरा पगड जातीचे, अल्पसंख्याकाचे, मागासवर्गीयांचे, ओबीसींचे, लिंगायतांचे, सर्वांचे जनतेची साथ ज्या वेळेस मिळते त्यावेळेस माझ्यासारखे विस्थापित सुद्धा त्या ठिकाणी सत्तेमध्ये जायला जातात, हे त्यांना माहित नाही, हा प्रस्थापितांना माहित नाही. आज माझ्या प्रभागामध्ये वीस माणसं नेमली गेलेली आहेत. प्रत्येकाकडे पैशाच्या बॅगा दिल्या गेलेल्या आहेत, प्रत्येकाकडे पैशाचं वाटप करायला सांगितलेलं आहे. परंतु तुम्ही डोळ्यात तेल घालून थांबा, जशाला तसं उत्तर देण्याची वेळ आली तर जशाला तसं उत्तर द्या. परंतु पैसे जर कुणी देत असेल जनतेला तर त्याला घेऊ द्या आणि त्याला सांगा, पैसे त्यांनी जरी दिले तरी ते आपल्या हक्काचे पैसे आहेत, त्यांनी काय त्यांच्या घरून देत नाहीयेत. परंतु मत मात्र घड्याळाला, मत मात्र यशपाल कांबळेला, मत मात्र मुद्देताईंना, मत मात्र निलोफरताईंना, मत मात्र विक्रांत गोजमगुंडेला, एवढंच सगळ्यांना आपण सांगावं. आपण मागच्या पंधरा दिवसापासून केलेल्या कामावर मत मागतोय. आज माझे नेते ज्या वेळेस फिरत होते त्यावेळेस मला सांगत होते की नॅशनल हायवेच्या दर्जाचे रस्ते तू तुझ्या प्रभागामध्ये केले, याच्यापेक्षा काय पोचपावती हवी, याच्यापेक्षा काय शाबासकीची थाप हवी. ही शाबासकीची थाप इतरांकडून ऐकायसाठी कान आसुसले होते, पण त्यांनी कधी शाबासकी देण्याचं मन दाखवलं नाही. आज ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षामध्ये का आलोय? पक्ष बदलला म्हणजे निष्ठा बदलली, प्रामाणिकता बदलली असं होत नाही. पक्ष बदलला नाही, फक्त मी माझ्या कामाची वाट बदललेली आहे. पक्ष बदललेला नाही, मी माझ्या लोकांना निधी मिळवून देण्यासाठी इतर पर्याय स्वीकारलेला आहे. आणि हे सगळं स्वीकारत असताना आज राजमाता जिजाऊंची जयंती आहे, त्यांना मी सतशत नमन करतो. राजमाता जिजाऊंच्या प्रेरणेने जसा महाराष्ट्र उभा राहिला तसा आपलं लातूर उभं राहतंय आणि घड्याळाला साथ देतंय, याचा मला सार्थ अभिमान आहे. आपल्या लातूरचं ठरलंय, वारं फिरलंय आणि आता घड्याळ आलंय म्हणायची वेळ आलेली आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून चारही उमेदवाराला प्रभाग पाचच्या निवडून द्या. तुमच्या सोयऱ्या दायऱ्यांना, मित्रमंडळींना, लातूर मधल्या सगळ्यांना सांगा, जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत तिथं तिथं त्यांना मत द्यायला सांगा. शहरभर जिथं कुठं राष्ट्रवादीच्या घड्याळाला मत पडेल ते मत विक्रांतला मिळेल, ते मत चंद्रकांत बिराजदारला पडेल, ते मत बाबासाहेब पाटील साहेबांना पडेल, ते मत संजय बनसोडे साहेबांना पडेल, ते मत विक्रम काळे साहेबांना पडेल, ते मत अजितदादा पवार साहेबांना पडेल. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी घड्याळ चाललं पाहिजे. आणि ह्या दोन्ही भूलतापा मानणाऱ्या खोटारड्या प्रस्थापितांच्या पक्षांना त्यांची जागा आपण दाखवली पाहिजे. येणाऱ्या सोळा तारखेला या काँग्रेसचा सुपडा साफ करा, भाजपला तर नामा बियापुरतं सुद्धा ठेवू नका, एवढी माझी लातूरकरांना कळकळीची विनंती राहणार आहे. आम्ही काम करून दाखवलंय, काम करत राहणार आहोत, तुमच्यासाठी झटणार आहोत. प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारी माणसं आहोत, हक्काची माणसं आहेत. हे यशपाल कांबळे सामाजिक चळवळीतून आलेलं नेतृत्व, इतके दिवस त्यांना दाबून ठेवण्याचं काम केलं, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आल्यानंतर यशपाल कांबळे पूर्व भागाचे नेते झालेले आहेत. आज त्यांच्या भाषणाची मागणी सगळ्यांकडे होती. लताताई मुद्दे, शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या मानस कन्या, ज्यांनी नव्वद पेक्षा अधिक सत्संग महाराजांचे या ठिकाणी आयोजित केले, सामाजिक कार्यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं, त्या लताताई मुद्देंसारख्या उमेदवार आपल्याला आहे. आपल्या या ठिकाणी निलोफरताई सय्यद, ज्यांच्या परिवाराला सामाजिक कार्याचा वारसा आहे, ज्यांनी माझ्यासाठी जीवाचं रान मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये केलेलं होतं, आज त्या कुटुंबातली मुलगी पुढे येते, अतिशय चांगल्या पद्धतीने बोलते, अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना सामोरे जाते, प्रश्नांची जाण तिला आहे, त्यामुळं त्याही उमेदवार अतिशय सक्षम आहेत. मित्रांनो, काय सांगायचं काँग्रेस पक्षाचं तर काय मला कळत नाहीये, त्यांचं माथ्या कुठल्या ठिकाणावरती आहे. अहो, त्यांनी राज आज निवडणूक आयुक्ताला त्या ठिकाणी पत्र दिलेलं आहे, काल पक्षाच्या वतीनं अधिकृत पत्र दिलेलं आहे, या लाडक्या बहिणीला हप्ता देऊ नका म्हणतायत. संक्रांतीचा तुमचा जो मकर संक्रांतीची भेट मिळणार आहे तीन हजारचा हप्ता, हे काँग्रेसवाले सांगतायत त्यांना मकर संक्रांतीला देऊ नका. अशा लोकांना तुम्ही मत देणार आहात का? आपले अजितदादा तुमच्यासाठी तिजोरी खाली करतायत. आपले अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी तुमच्यासाठी तीन हजार रुपयाची मदत, तीन हजार रुपयाचा सन्मान निधी संक्रांतीला देत आहेत. हे काँग्रेसवाले त्या ठिकाणी अधिकृत पत्र देत आहेत. तुम्ही विचारलं पाहिजे यांना का तुम्ही पैसे अडवताय, हेच त्यांची नियत आहे. कुठलंही चांगलं काम व्हायला लागलं की त्याला अडवायचं, अशा पद्धतीने लोक साथ देत नाहीत. मला खात्री आहे चौदा तारखेचा संक्रांतीची भावाची ओवाळणी अजितदादा पवार तुम्हाला खात्यावरती देणार आहेत. परंतु माझी माता भगिनी, अजितदादाच्या लाडक्या बहिणी अजितदादाला काय देणार हे सुद्धा बघायचंय. अजितदादाला पंधरा तारखेला आपल्याला दाखवून द्यावा लागेल की तुमच्या सगळ्याचं प्रेम तुमच्या लाडक्या भावावरती आहे, घड्याळावरती आहे, राष्ट्रवादीवरती आहे. त्यामुळं चौदा तारखेला संक्रांत, पंधरा तारखेला विक्रांत, ठरलं का? चौदा तारखेला संक्रांत, पंधरा तारखेला चंद्रकांत, ठरलं का? चौदा तारखेला संक्रांत, पंधरा तारखेला यशपाल, लताताई, निलोफरताई आणि विक्रांत.
या संक्रांतीला दोन्ही प्रस्थापितावर, या संक्रांतीला काँग्रेस आणि भाजपावर संक्रांत आणा आणि आनंदाचं तिळगुळ सोळा तारखेला खाऊया, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. घड्याळाला साथ द्या.